नमस्कार नमस्कार मित्रांनो, तब्येत ठीक नसल्या कारणाने मी व्हिडिओ एडिटिंग करू शकलो नाही आहे, म्हणून हा शॉर्टकटमध्ये व्हिडिओ बनवला आहे. बघत असालच गालफे झालेत. आज आपण जो नवीन टॉपिक घेणार आहोत, ज्या नुकत्याच येऊ ठेपलेल्या लोकसभे इलेक्शन रिलेटेड असेल, की आपल्याला ही इन्फॉर्मेशन असणं आवश्यक आहे की आधी जे काही लोकसभा इलेक्शन झालेले आहेत, ह्या लोकसभा इलेक्शनमध्ये कुठले उमेदवार उभे होते, किती उभे होते, कोणाला किती मतं पडली होती किंवा त्या असेंब्लीमधून किती मतदान झालं होतं, किती पर्सेंटेज मतदान झालं होतं, कोणाला किती मतदान होतं, ही संपूर्ण माहिती आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्याचसाठी हा आपण हा व्हिडिओ घेऊन येत आहे, ज्यामार्फत सहजरित्या ही माहिती आपण आपल्या मोबाईलवरती किंवा आपल्या पी सीवरती बघू शकतो. चला तर बघून घेऊयात. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर आज आपल्याला इथे टाईप करायचं आहे E C I. E C I type केल्यानंतर एंटर करा. एंटर केल्यानंतर तुमच्या समोर सर्वात पहिल्यांदा एक वेबसाईट दिसते. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, तिथनंही तुम्ही ती ओपन करू शकता. मी ह्या साईटवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर आपल्याला काय चेक करायचं, आधी जे काही लोकसभेचे इलेक्शन झालेले आहेत त्या लोकसभेच्या इलेक्शनचे रिझल्ट आपल्याला चेक करायचे आहेत. त्यामध्ये कुठला उमेदवार उभे होते, त्यांना किती मतं पडली आहेत, एकूण मतदान किती झालं आहे, ही पूर्ण माहिती आपल्याला ह्या वेबसाईटद्वारे सहजरित्या बघता येऊ शकते. त्यासाठी तुम्हाला कुठे जायचं आहे तर मेनूमध्ये. मेनूमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला मीडिया पब्लिकेशन म्हणून एक ऑप्शन दिसतोय दिसतोय अठ लक्ष द्या. इथे तुम्हाला इलेक्शन रिझल्ट अँड स्टॅटिस्टिक्सवरती क्लिक करायचं आहे. मी इथे इलेक्शन रिझल्ट अँड स्टॅटिस्टिक्सवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन झालेले दिसून येतं. मग तुम्हाला इथे तुमचं लोकसभा असो, स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्ली असो, बाय इलेक्शन असो, ही सर्व इन्फॉर्मेशन आपल्याला ह्या वेबसाईटवरती दिसून येते. आपल्याला जनरल इलेक्शन टू लोकसभा, मग याच्या अगोदर कधी इलेक्शन झालं होतं तर दोन हजार एकोणीसला. मी ह्यावरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीने पेज ओपन होतं. पहिल्या पेजवरती तुम्हाला इन्फॉर्मेशन दिसून येणार नाही, बाकी सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे जी हवी आहे ती तुम्ही बघू शकता. पण मी इथे नेक्स्ट स्क्रोल करून खाली येतोय. खाली आल्यानंतर इथे नेक्स्ट बटन आहे, ह्या नेक्स्टवरती क्लिक करतोय. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा स्क्रोल करून मी इथे खाली येतोय आणि इथे तुम्हाला ऑप्शन दिसतोय दिसतोय डिटेल रिझल्ट. ही तुम्हाला भारत देशातील सर्व ज्या काही लोकसभेच्या जागा होत्या त्या जागांचे रिझल्ट तुम्हाला इथे दिसून येतील. मी ह्या लिंकवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन इथे येऊन जाईल. मग तुम्हाला कुठे क्लिक करायचं आहे, डाउनलोड this file, इथे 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 क्लिक केल्यानंतर ॲग्री अँड डाउनलोडवरती क्लिक करतोय. मग तुम्हाला एक्सेल शीटमध्ये पाहिजे की पी डी एफमध्ये पाहिजे. जर मला पी डी एफमध्ये पाहिजे असेल तर मी डाउनलोडवरती क्लिक करतोय. ही फाईल तुम्हाला डाउनलोड झालेली दिसून येते. मी ही फाईल ओपन करतोय. मग तुम्ही इथे बघू शकता रिझल्ट. मग तुम्हाला कुठल्या असेंब्ली वाईज चेक करायचं आहे तर सपोज मी फाईंडवरती जाऊन भिवंडी तुमची जी काही असेंब्ली असेल ती तुम्ही टाकू शकता. मी ते भिवंडी टाकून एंटर करतोय. हे जबरदस्त, इथे तुम्हाला भिवंडी वाईज दिसत आहेत. एकूण किती उमेदवार उभे होते तर सोळा पंधरा उमेदवार उभे होते, सोळावा नोटा होता. मग ह्यामध्ये तुम्हाला कोणाला किती मतं पडलेली आहेत, मग एकूण वोटिंग किती झालेलं आहे ती इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे खाली दिसून येते. फिफ्टी थ्री पॉईंट एटीन एवढं पर्सेंटेज वोटिंग झालेलं आहे. कोणाला किती मतं भेटलेली आहेत तर पाच लाख तेवीस हजार पाचशे त्र्याऐंशी कपिल मोरेश्वर पाटील यांना भेटलेले आहेत. दोन नंबरला कोण होतं? टावरे सुरेश काशीनाथ, त्यांना किती होती? तीन लाख सदुसष्ट हजार दोनशे चोपन्न. अशा पद्धतीने पूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला ह्या साईटवरनं स्वतः चेक करता येऊ शकते आणि तुम्हाला समजून येईल की मागच्या इलेक्शनला कोण लीडला होतं, किती लोकं उभी होती, कुठल्या पक्षातून ते उभे होते, ही पूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला सहजरित्या या वेबसाईटद्वारे चेक करता येऊ शकते. बघितलं किती सोपं आहे ही इन्फॉर्मेशन चेक करणं. मग नक्कीच ही इन्फॉर्मेशन बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजून येईल की आधी किती उमेदवार उभे होते आणि त्यांना किती मतं पडली होती. नक्कीच या व्हिडिओमार्फत तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आणि खाली जी घंटा दिसते बेल, ती बेल प्रेस करा. धन्यवाद.